Welcome back friends, मी Vagabond Mac आणि आज आपण एक छोटीशी भटकंती करण्यासाठी आलो. तर मित्रांनो, मारुती मंदिर म्हटल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय संकल्पना येते? ऑब्वियस आहे, मारुती मंदिर म्हटल्यावर मारुतीचं मंदिर आहे, मंदिरामध्ये गर्भगृह आहे, गर्भगृहामध्ये मारुतीची मूर्ती आहे, मूर्तीला शेंदूर फासलेला आहे, मूर्तीच्या हातामध्ये गदा आहे, मूर्तीचे म्हणजे बजरंगाची शेपटी त्याच्या खांद्यावरनं वरती डोक्यावर फणारलेली आहे आणि मूर्तीचा चेहरा हा वानर रूपी आहे, मर्कट रूपी आहे. पण मी जर तुम्हाला म्हटलं की असं एक मंदिर, मारुतीचं मंदिर की जिथे मारुती हा नररूपात आहे, मानव रूपात आहे, आश्चर्य वाटेल ना तुम्हाला? तर मित्रांनो, मी तुम्हाला आज अशा एका मंदिरामध्ये घेऊन आलेलो आहे. मारुतीचं मंदिर आहे, नाशिकजवळचं गौळाणं गाव आहे. नाशिकपासून साधारणतः एक दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर गौळाणं म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरातली मूर्ती ही मानव रूपात आहे. तर चला आपण मंदिराचा फेरफटका करू, मारुतीरायाचं बजरंगाचं दर्शन घेऊ आणि इथल्या ग्रामस्थांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करू की इथलं मंदिर मानव रूपात का आहे आणि त्याच्यामागे काही आख्यायिका आहे का, त्याच्यामागे काही गोष्ट आहे का, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर माझ्याबरोबर या.
अ, काका, आपलं नाव काय?
अं, शांताराम खापेकर.
अच्छा, अ, गवळाण्यातच आहे.
हो.
हे आता इथे गवळाण्यातलं मारुती मंदिर आहे. हे मंदिर किती जुनं आहे?
हो, ते फार जुनं आहे, खूप जुनं आहे. ज्या वेळेला हनुमंताचा जन्म झाला अंजनेरीला, तर बरेच जुने लोक सांगता बुवा इथं त्याचा स्पर्श झालता असं.
हा.
हां, आणि नंगदैवत आहे.
अ, मारुतीचं साग सगळे जे मंदिरं असतात ती साधारणतः वानर रूपात असतात, बरोबर आहे.
हां हां.
हे एकमेव मंदिर आहे की जिथे अ, वानर रूपात असतात, हे मानव रूपातलं मंदिर आहे. तर त्याच्या मागची काही आख्यायिका आहे का, काही गोष्ट आहे का?
हे आता इथं तर आहे तर काही वानर रूपात नाही आहे. हे जागतिक उभा आहे मारुती आणि उत्तरेकडे तोंड आहे.
अच्छा.
शक्यतेना म्हणजे बहुतेक मंदिरांचे तोंड कोणतं खाल्ल्याकडे राहतं, कोणतं इकडे राहतं, कुठं इकडे राहतं, याचं उत्तरेकडे तोंड आहे.
अच्छा.
हो.
आणि आत्ता तुम्ही मला सांगितलं की इथे अंजनेरीचा संदर्भ आहे.
हो.
काय संदर्भ आहे तो?
आता अंजनेर जन्म झाला हनुमानचा, हनुमानाचा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर इथं त्याचा फर्स्ट होईल इथं.
मारुती रायांचा, बरोबर. अच्छा.
हो.
ओके.
त्याच्यामुळे हे फार पुराणं मंदिर आहे. म्हणजे आपल्याला एवढं नाही, पण पुराण जे पूर्वजे लोक आहे गेले गेलेले आता आज हयात नाही आहे, ते लोक सांगत होते असं असं आहे.
हां. अच्छा.
आणि नंगा मारुती तिथं त्या मंदिरामध्ये स्त्री जात नाही, बाहेरून दर्शन घेते असं.
बरोबर. ओके.
हं.
ठीक आहे, आभार तुमचे.
<laughs>
Thank you. मित्रांनो, मंदिर पुरातन आहे, पण अलीकडच्या काळामध्ये त्याचा जीर्णोद्धारही झालेला आहे. आम्ही इथला मारुती मानव रूपात का आहे याचे संदर्भ शोधण्याचा ग्रामस्थांकडनं प्रयत्न केला, पण त्याचे नेमके कारण कोणीही देऊ शकले नाही. जर आपल्याला याचं कारण माहिती असेल किंवा ह्या संदर्भातली एखादी गोष्ट माहिती असेल तर जरूर कॉमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपल्या मित्रपरिचितांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. असेच व्हिडिओ आणण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर आणि thanks, thank you once again.